मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या नवीन कस्टमरचा गळा बघा, तयार ब्लाऊजचा गळा कसा उतरला आहे. मोठा तर झालाच आहे पण उतरत आहे. तर तयार ब्लाऊजचे शोल्डर जर उतरत असेल तर काय करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या कस्टमरचा गळा किती खाली येत आहे. तर मी खूप साऱ्या टिप्स देणार आहे, नक्कीच त्यामुळे तुमचा ब्लाऊजचा प्रॉब्लेम हा दूर होणार आहे. रुंदीला गळा बघा किती मोठा आहे. खूप साऱ्या मैत्रिणीला मोठा गळा आवडतो, पण त्यांचा प्रॉब्लेम काय होतो, गळा उतरतो. बघा, खांद्याच्या खाली दोन्हीकडून गळा उतरत आहे. तर हा गळा उतरू नये त्यासाठी काय करायचे आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, सर्वप्रथम स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. सगळ्या टिप्स खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्या टिप तुम्ही बघा, ब्लाऊज तुमचा कसाच चुकणार नाही. तर पहिली टिप आहे की तुमच्या ब्लाऊजचा गळा जर असा उतरत असेल तर तुम्हाला ब्लाऊजला असे नॉट लावायचे आहे, बंद लावायचे आहे. तुमचे जर वय कमी असेल आणि ज्या वयस्क महिला आहेत त्यांच्यासाठी मी खूप साऱ्या टिप्स पुढे सांगणारच आहे. तर बघा, नॉट लावल्याने काय होईल, तुमच्या ब्लाऊजचा जो आकार आहे तो जवळ येईल. बघा, ब्लाऊज आपल्याला असं करून घ्यायचं आहे आणि असे फिट्ट not लावल्यावर तुमच्या शोल्डरला आधार मिळेल आणि तुमचे शोल्डर कसेच उतरणार नाही. बघा, तुम्ही इथेच बघू शकता की गळ्याचा आकार कसा बदललेला आहे. बघा, एकदम व्यवस्थित गळा झालेला आहे. फक्त एका नॉटमुळे तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित होतो आणि शोल्डर तर तुमचं कसेच उतरत नाही. तर ही झालेली आहे एक नंबरची टिप्स. आता बघा, या ब्लाऊजची नॉट मी काढली तर गळा कसा खाली आलेला आहे. असा गळा उतरत उतरत जास्त उतरतो. तर तुमचे शोल्डरचा प्रॉब्लेम फक्त या नॉटमुळे इथे कमी झालेला आहे. तर बघा, तुमचे शोल्डर कसेच उतरणार नाही. आता एक नंबरची टिप्स तर मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे की नॉट लावायची. नॉटमुळे काय होते, जो गळा तुमचा फाकलेला आहे तो निमुळता होतो आणि तुमचे शोल्डर कसेच उतरत नाही. आता 2 नंबरची टिप्स आहे. आता तुमचे शोल्डर उतरण्याचे दुसरे कारण म्हणजे तुमचे जे शोल्डरचे तिथे आहे ना ते ढिले होते. तर त्यासाठी काय करायचं आहे, ब्लाऊज आपल्याला उलटा करायचा आहे आणि गळ्याच्या तिथे आपल्याला तिरकस लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. तर ती शिलाई कशी मारायची तर मी इथे चॉकने तुम्हाला आखून दाखवणार आहे. तर बघा, बाहीच्या तिथे तर शिलाई असतेच आपली, तिथून तिरकस लाईनमध्ये गळ्याच्या तिकडे पाव इंच किंवा पाऊण इंच घ्यायचं आहे. असे तिरकस लाईनमध्ये जेव्हा तुम्ही शिलाई मारसाल तर गळ्याच्या तिथे पाऊण इंच गळा तुमचा कमी होईल. हे तुम्हाला दोन्हीकडून करायचे आहे. तर बघा, अशी शिलाई मारल्यावर बाहेरून अशी शिलाई दिसेल. बघा, गळ्याच्या तिकडे जास्त दिसेल आणि बाहीच्या तिथे जशी शिलाई आहे तशी दिसेल, पण जे शोल्डर आहे तिथे तुमचे ब्लाऊज फिट्ट होईल आणि तुमचे ब्लाऊज कसेच उतरणार नाही. आता मी तुम्हाला 3 नंबरची टिप्स सांगणार आहे. 3 नंबरची टिप्ससुद्धा थोडीफार तशीच आहे. पहिल्या टिपमध्ये आपण तिरकस लाईनमध्ये शिलाई मारलेली होती, पण या टिप्समध्ये आपल्याला सरळ लाईनमध्ये शिलाई मारायची आहे. म्हणजे बाहेरून बघा, तुमच्या बाहीला मिरी पडल्यासारखी होईल. तुम्ही जे 3 मिऱ्या पाडता ना बाहीला, तशी मिऱ्यासारखी बाही तयार होईल. तुम्हाला जर तशी बाही आवडत असेल तर तुम्ही आतमध्ये सरक्या लाईनमध्ये शिलाई मारू शकता. बघा अशी बाही येईल. तर बघा एकाच वेळेस तुमच्या ब्लाऊजचे शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम तर दूर होणारच आहे आणि त्याचसोबत तुमच्या बाहीला नवीन लुक येणार आहे. तर आता तुम्हाला 4 नंबरची टिप्स मी सांगणार आहे. रुंदीला जर तुमचा गळा मोठा झाला तर तुमचे गळ्याचे शोल्डर उतरते, खाली येते. गळा उतरू नये त्यासाठी आपल्याला गळ्याची रुंदी कमी करायची आहे. तर ती कशी कमी करायची आहे, आपल्याला काय करायचं आहे, गळ्याच्या एकदम सेंटरमध्ये उभी मार्किंग करून घ्यायची आहे आणि हा गळा कट करायचा आहे. तर तो गळा कसा कट करायचा आहे, पहिले ब्लाऊजचा गळ्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता समजा आपल्याला इथे 1 इंच गळा कट करायचा आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच जी मार्किंग केलेली आहे त्याच्या या साईडला आणि अर्धा इंच त्या साईडला मोजून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी जे सेंटर मारलेलं आहे त्याच्या दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावर मार्किंग करून घेणार आहे. याने काय होणार आहे मैत्रिणींनो, तुमच्या गळ्याचा आकार बिघडणार नाही आणि व्यवस्थित आपला 1 इंच कपडा हा कट केला जाईल. तर बघा मी जे मार्किंग केलेली आहे इतका जरा कपडा आपण कट केला आणि शिलाई मारली तर बरोबर तुमच्या गळ्याची रुंदी कमी होणार आहे आणि तुमचा गळा उतरणार नाही. सोपी ट्रिक आहे, म्हणजे लांबीला तुमचा गळा तितकाच राहील आणि रुंदीला तुमचा गळा कमी होईल. आता काय करायचं आहे, तुम्हाला इथे आतमधून शिलाई मारून घ्यायची आहे आणि जसे बॅक हुकाचे ब्लाऊज असते, म्हणजे मागच्या हुकाचे जे ब्लाऊज असते मागच्या हुकपट्टीचे, तसे या ब्लाऊजला लूक द्यायचा आहे. म्हणजे हे ब्लाऊज तर मागून पॅक होणार आहे, आतमध्ये शिलाई मारायची आहे, पण वरतून 5 शो बटन लावायचे आहे. म्हणजे 5 असे बटन लावले की पाहणाऱ्याला वाटेल की मागच्या साईडच्या हुकाचे ब्लाऊज आहे. तर बघा किती सुंदर टिप्स मी तुम्हाला इथे सांगितलेली आहे. आता 5 नंबरची टिप्स मी इथे तुम्हाला सांगणार आहे की सेंटर तर आपल्याला काढूनच घ्यायचं आहे. तुम्हाला जर ब्लाऊज कट करायचा नसेल तर ही टिप्स तुम्हाला वापरायची आहे. सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरच्या दोन्ही साईडला जितके ब्लाऊज तुम्हाला कमी करायचे आहे, समजा 2 इंच कमी करायचे आहे तर दोन्हीकडून 1-1 इंच असे मोजून घ्यायचे आहे. तर इथे काय करणार आहे, ब्लाऊज मी कट करणार नाही. तर बघा या साईडला तिकडच्या तोंडाने आणि या साईडला इकडच्या तोंडाने जशी मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशी शिलाई मारायची आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजची रुंदी तर कमी होणारच आहे, पण पद्धत थोडी वेगळी आहे. आणि तिथे तुम्हाला लेस लावायची आहे. तर ती लेस कशी लावायची तर मी एक दुसरं ब्लाऊज तुम्हाला दाखवणारच आहे, त्यानंतर तुमच्या आपसुकच लक्षात येईल. तर बघा या तोंडाची मी एक मिरी तिकडच्या साईडला मारलेली आहे आणि इकडच्या साईडला इकडच्या तोंडाची मिरी मारलेली आहे. तर बघा ब्लाऊजच्या गळ्याला डिझाईन तयार होणार आहे आणि लेस लावल्यामुळे तुमच्या ब्लाऊजचा लुक हा उठून दिसणार आहे. तर लेस कशी लावायची दुसरे ब्लाऊज मी दाखवणारच आहे. तर बघा, गळ्याला संपूर्ण लेस लावायची आणि खाली अशी लावत आणायची. या साईडला पण अशी लेस लावायची, खाली लावत आणायची. दुसरे ब्लाऊज मी तुम्हाला इथे दाखवते. बघा किती सुंदर आपले ब्लाऊज तयार होणार आहे. लेस तुम्ही कुठलीही घेऊ शकता, फक्त लेस तुम्हाला आपल्या ब्लाऊजमध्ये जर गोल्डन कलर जास्त असेल तर गोल्डनची लेस घ्यायची आहे आणि सिल्वर कलर जास्त असेल तर सिल्वरची लेस घ्यायची आहे, म्हणजे लेस तुमची मॅचिंग होईल. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे या ब्लाऊजच्या गळ्याचा आकार कसा आलेला आहे तसंच सेम डिझाईन तुमची तयार होणार आहे. तर बघा ब्लाऊज किती सुंदर दिसत आहे. फक्त दोन्हीकडून जे मिऱ्या पाडलेल्या आहेत त्या दिसणार नाही, कारण की त्यावर आपली लेस येणार आहे. तर ही टिप्ससुद्धा खूप यूजफुल आहे. सगळ्या टिप्स यूजफुल आहेत. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि व्हिडिओपासून फायदासुद्धा होणार आहे. आता या आधीची जी टिप्स मी तुम्हाला सांगितली होती की मधातून ब्लाऊज कट करायचा आहे, तिथे कट करून तुम्ही असे फूलसुद्धा तयार करून लावू शकता. तुम्ही कसेही ब्लाऊजची डिझाईन तयार करू शकता. तर चला यानंतरची 6 नंबरची टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, खूप साऱ्या महिलेचा समोरचा गळ्याचा आकारसुद्धा खाली येतो, समोरचा गळासुद्धा उतरतो, मागचाही उतरतो. तर या दोन्हीसाठी ही टिप्स यूजफुल आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आपली जी कटोरी आहे, कटोरीच्या आतमध्ये आपण जी शिलाई मारत असतो ती तुम्हाला वाढून मारायची आहे. तर बघा, तयार ब्लाऊजच्या तिथे आपल्याला आतमध्ये अशी शिलाई मारायची आहे, अर्धा इंच पाव इंच जितका गळा तुमचा वाढलेला आहे. समोरच्या साईडला आपला पदर राहतो त्यामुळे तर ते दिसणार नाही, पण तुमच्या शोल्डरचा प्रॉब्लेम हा दूर होणार आहे. दोन्ही साईडला तुम्हाला अशा शिलाया मारायच्या आहे, तर तुमचा गळा लहान होईल आणि शोल्डरसुद्धा कसेच उतरणार नाही. बघा तुम्हाला आकारच दिसते, शोल्डर असे इकडे आलेले आहे, खाली उतरते दिसत नाही. आले तुमच्या लक्षात? तर 6 नंबरची टिप्स मी तुम्हाला ही सांगितलेली आहे. दोन्हीकडून तुम्हाला शिलाई मारायची आहे आणि ही शिलाई मारल्यावर ब्लाऊज तुमचा परफेक्ट बसणार आहे आणि ही शिलाई दिसणार सुद्धा नाही, कारण की इथे आपला पदर राहत असतो. आता मी तुम्हाला 7 नंबरची टिप्स सांगणार आहे. 7 नंबरची टिप्स अशी आहे की तुम्हाला जर कटोरी व्यवस्थित बसत असेल, कटोरीमध्ये कमी करायचं नसेल आणि गळा जर रुंदीला जास्त मोठा झाला असेल तर तुम्हाला आयपट्टी आणि हुकपट्टी कमी करायची आहे. तर ती कशी कमी करायची आहे, तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला बघायचे आहे की गळा किती रुंद झालेला आहे. कमी झालेला असेल तर दोन्हीकडे समान मापावर तुम्हाला दुमत मारायची आहे. तर बघा, अर्धा इंच कमी झालेले असेल तर पाव इंच तुम्हाला आयपट्टीचे तिथे दुमत मारायचे आहे, म्हणजे गळा असा तुमचा निमुळता होईल. बघा झाला इथे निमुळता आणि त्यावर तुम्हाला हाताने जे आय करतात ते आय करायचे आहेत. आणि जे हुकपट्टी आहे तिथे हुकपट्टीसुद्धा तुम्हाला पाव इंच दुमत मारायची आहे. तुमचा जर अर्धा इंच कपडा रुंदीला कमी करायचा असेल तर बघा गळा किती निमुळता झालेला आहे, गळा तुमचा उतरणार नाही. अशी तुम्हाला दोन्ही साईडला करायची आहे. आले तुमच्या लक्षात?
तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहे. मधातून ब्लाऊज कट करून मागच्या साईडला गळा कसा कमी करायचा आहे, कशी लेस लावायची आहे, दोन्ही साईडला कसे दुमत मारून लेस लावायची आहे, संपूर्ण माहिती यामध्ये मी सांगितलेली आहे. सोबतच समोरच्या साईडने कसे कमी जास्त करायचे आहे ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला सांगितलेले आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकन घंटी आहे ती घंटीला क्लिक करा. जेव्हा मी माझे व्हिडिओ टाकील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.